नमस्कार मित्रांनो, तर आपण आलेलो आहे आज मवाळ झाडायला. तर मवाळ झाडायला आपण सुरुवात केली आहे एक आरसाडापासून, तिथं आपण जाणार आहे चिमनखोरीपर्यंत. तर पहिलं मवाळ आपल्याला मित्रांनो सापडलं आहे. तर या आपण इकडे बघू शकतो. हे बघा मित्रांनो, हे मवाळ दिसला असेल तुम्हाला, नाही दिसलं तर आम्ही झाडण्यानंतर तुम्हाला मध दाखवू. तर आम्ही जे जे काही मवाळ झाडण्यासाठी उपकरण आणलेले आहेत ते म्हणजे पहिला आहे हा कोयता, दुसरा आहे हा आपला सिक्रेट सत्तूर. सर आपल्याला हे उघडून दाखवा, हे सत्तूर कसा आहे आणि काम काय काम करतो हा सत्तूर.
त्याचं काम असं आहे पोळी कापायसाठी.
हा बघून घेऊ शकता मित्रांनो आपण.
घ्या गौरी बघा आपण चला.
तर मित्रांनो आपण आता तुम्हाला मोहळ झाडल्यानंतर तो मध आणि तो कसा खाल्ला जातो हा सांगतो. झाडण्यासाठी आपण हा धूर करणार आहेत.
लाकूड खास किसम का. हा घे.
आणि आपल्याला मोहळ चावू नये याच्यासाठी जुगाड हे आपण बघू शकता कशा प्रकारे हे जुगाड करीत आहेत. माझ्यापाशी काही मेन लोकांची टीम आहे की जे या कामात परफेक्ट आहेत मोहळ झाडण्याच्या. आणि हा धूर केलेला आहे आपण.
बरोबर
मित्रांनो, हे मवाळ खूप चावका असल्यामुळे आपल्याला स्वतःचं संरक्षण करावं लागते. आपण बघू शकता कशा प्रकारे मोहळ झाडाची फाटी आम्ही तोडून काढलेली आहे. घे ओढून,
इकडे बरे पे गुड.
दमन दमन दमन, मध फुटन मध फुटन.
हा घे.
हे मधाची पोळी पिवळी असल्यामुळे हे मोहळ जास्त चावकी नसते. ज्या मोहळाची पोळी पांढरी असती ते मोहळ जास्त चावकी असते.
ते लाकूडची होत नाही अंड्या होत लागले.
हे मोहळ जास्त प्रजनन करण्याच्या क्षमतेत होतं.
घे पाडून, हा मध मध घे पाडून चल.
हे बघू शकता. ही पोळी मित्रांनो आपण फेकून नाही द्यायची. ही याच्यात काही त्यांचे लहान लहान जीव असतात, ही जशाच तसे जिथून आपण झाडलेले त्या जागेवर ठेवून येऊ ही पोळी. अरे बापरे, चावते. घ्या मध मध काढून घ्या.
हे बघू शकता मित्रांनो, प्युअर गावरान मध हा तुम्हाला शहरात कोणत्याही डब्यात भेटणार नाही.
गो गो गोळ नको.
तो डाबर असो किंवा कोणताही क्वालिटी असो. हे बघू शकता मित्रांनो आपण प्युअर गावरान क्वालिटी. एवढं मोठं मवाळ पण एकदम थोडा मध निघलेला आहे. आज दिवसभरात आपण खूप मवाळ झाडणार आहेत.
लय वेळ नाही ठेवायचं.
तो मध काय काढता येणार नाही, त्यामुळे मी हे खाऊन घेणार आहे. हे खूपच आयुर्वेदिक आणि टेस्टी लागणारा मध आहे. हा एक गुळाचा प्रकार आहे, गुळाचा.
आता मवाळ यशस्वीपणे झाडलेला आहे.
झाडे.
तर आता आम्ही दुसऱ्या मवाळाच्या शोधात निघालो आलोय. दुसरं मवाळ सापडलं.
दुसऱ्या भेटल्यानंतर एक पाच मिनिटांनी दहा मिनिटांनी तुम्हाला दाखवू.
मित्रांनो, मवाळ सापडता सापडता आपण बघू शकता हे आम्ही आरसाडापर्यंत पोहोचलेलो आहे. इकडे खूप दाट झाडे असल्यामुळे शक्यता आहे की जास्तीत जास्त मवाळ आपल्याला इकडे सापडू शकते.
विशेष म्हणजे तुम्ही आईची शपथ, बापाची शपथ, देवाची शपथ, देवांना लय लाईक करता. हे बी आमचं कष्ट कमी नाही आहे. बघा लाईक करून नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील, गावठी अनुभव कळेल, एक जीवन कळेल, जंगल आतलं जीवन कळेल कसं असतं. बघतोच मवाळ.
मवाळ सापडता सापडता तिथं ककडीचे जाल दिसले एक जणाच्या रानात. तर आता ककडी आहे का बघू आपण. एक ककडी गवली.
हो इकडं ककडी, हो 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 इकडं.
हे बघा, आमच्या पंडित सरांना बी ककडी गवली आहे.
हे बघा शकता गावरान ककडी खायला एवढी टेस्टी आणि मस्त लागते, खमंग. मीठ आणि चटणी मीठ सुद्धा लावायची गरज नाही ककडीला, इतके भारी लागणारी ककडी ही. हे पाहू शकता तुम्ही. हे आमचं मोवळ कापण्याचं हत्यार आहे, मोवळचा फाटा तोडण्याचं. एक ह्याला कोयता म्हणतात मराठी भाषेत, कोयता. बघू शकता एक पाच ते दहा मिनिटं म्हणलं होतं मोवळ सापडायला, पण एक आम्ही अर्धा एक तास झाला हिंडून हिंडून दमलो होतो. एक दोन तीन मीटर एक किलोमीटर नंतर एक आम्हाला हरभऱ्याचं शेत मिळले. तुम्ही हीच तिरंबी घ्यायला गेलात तर तुम्हाला सिटीत एक दहा रुपयाला मिळेल. इथं शेतकऱ्याला कुणी मालक नाही आणि कुणी काय नाही. इथं कितीही खाऊ शकता आणि कितीही काय करू शकता. तिथं शेतकरी म्हणणार सुद्धा नाही तुम्हाला की हे घेऊ नको रे आमचं. दमाने वट वट नाही फुटत, हा वट दमाने.
मग फुटत म्हणून मला.
हां ते माझ्याकडे ते कोयता
हे दुसरं मावळा यशस्वीपणे मित्रांनो आपल्याला गवलेला आहे.
धर, इधर इधर
त्याला आम्ही दोर देऊन उठवलेला आहे.
बस
ते झाडाला असल्यामुळे ते झाड तोडून काढायचे.
असं हनुमान होतं.
गुण मासे काय घेतो.
बघू शकता मित्रांनो, ह्या मावळाला खूप सारा मध निघाला आहे. काट
लय वेळाने सापडले, कमीत कमी दोन तासाने फिरलेला त्याचा एक अ, फायदा झाला.
काटाडीला मावळ असल्यामुळे काटे बी खूप टोचले हाताला. मित्रांनो, हे आहे तिसरं मावळ आणि हे दगडाला असल्यामुळे एकच मिनिट, एकच मिनिट, एक मिनिट, मोबाईल
अरे लय सोन्यावडी सोन्यावडी तिथून वर खाली वाट. अरे मोबाईल ठेव, थांब. मोबाईल ठेव म्हणा. अरे अरे काय गडबड कर सोन्या, काय एक सुद्धा मासे नाही. बिंदास उचल. अरे आणि नीट उचल, हा असं सरळ उचल. थांब थांब थांब, मी आलो. थांब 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 सोन्या, थांब. उचल. अरे मागून हात लावतो. थांब, चल सोड, मागून हात लाव.
ए, माती माती अयो माती पडली त्याच्यात.
अरे माती नको काढू. हा वर हाय असं वर उचल, उचल, हाय असं वर उचल, उचल, हाय असं वर.
उचल ना, जाम गुतलाय दगड.
माती पडली.
हा. असं ते घेऊ. थांब, दूर दे, दूर दे, दूर दे, दूर दे, दूर दे, दूर दे.
मित्रांनो, आता आम्ही सगळे मावळ वेळा झाडून घरी निघालो आहोत. बऱ्यापैकी हा डबा भरलेला आहे. कमीत कमी एक ते दीड किलो मध आम्ही काढला असं आज दिवसभरात. सर काय म्हणता?
खूपच एन्जॉय झालाय आज मित्रांनो. अशा प्रकारे आमचा हा आजचा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि उद्याच्या नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. उद्या तुम्हाला आम्ही शिकार कशी करते हे दाखवतो.
धन्यवाद.
धन्यवाद.